तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि मित्र महेंद्र आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला चवळीच्या शेंगा या पिकाची लागवड करायची आहे. तर आपल्याला सांगणार आहोत केव्हा लागवड करायची, कोणत्या वाणाची करायची, याची आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपण अजूनही आपल्या कृषि मित्र महेंद्र या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे, चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओला बघा. आपल्याला चांगली माहिती कळणार का केव्हा लागवड केली तर आपल्याला चांगल्या प्रमाणात आपला ब चवळीच्या शेंगाचा माल निघणार, आपल्याला बाजारपेठेमध्ये चांगला भावसुद्धा मिळणार. तर मित्रांनो, आत्ता सप्टेंबर महिना चालू आहे. तर ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण आता आज दहा बारा तारीख आहे, आपण या आठ दहा दिवसामध्ये चवळीच्या शेंगाची लागवड करून घ्या. कारण की नंतर मित्रांनो आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महिन्यात लागवड केली तर आप नंतर थ थंडी पडणार आणि थंडीमुळे आपल्या शेंगा काही लागू शकत नाही. त्यासाठी लागवड करायची असेल आपल्याला तर मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यामध्ये आपण लागवड करू शकता. नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यात लागवड करू नका, कारण की नंतर शेंगा काही निघणार नाही आपल्या थंडीमुळे. थोडं उबदार वातावरण पाहिजे या पिकासाठी, तेव्हाच आपला माल निघणार. तर मित्रांनो, आपलं आत्ता सप्टेंबर महिना चालू आहे. आत्ता जर आपण लागवड केली तर ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर न नोव्हेंबरमध्ये आपला माल निघणार. तर दिवाळीचं सीझन राहते तेव्हा तर मार्केटमध्ये चांगला भावसुद्धा मिळणार आपल्याला चवळीच्या शेंगाला. तर आपण आत्ता या महिन्यामध्ये लागवड करून घ्या. आणि मित्रांनो, कोणत्या वाणाची लागवड करायची आहे तर आपण काही दो एक दोन वाणं सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला हे आपण व्हिडिओ पाहता हे अंकुर केतकीचा व्हिडिओ, अंकुर कंपनीची केतकी हे वाण या याची आपण लागवड करू शकता. हे खालतं जमिनीवर लागणारं वाण आहे, याला कसल्याही प्रकारचं तर कुंपण करण्याची काही गरज नाही पडत. अशा प्रकारे आपण हे लावू शकता. हे चांगलं आहे, चांगलं क्वालिटीचं आहे, चांगलं फ्रेश चांगला माल निघणार याचा आणि मार्केटमध्ये यालासुद्धा चांगला प्रकारचा भाव मिळणार, चांगला ग्राहक लवकरात लवकर आपला माल उचलणार. आणि मित्रांनो दुसरं आहे तर धरती कंपनीचं बबली. तर मित्रांनो हे एक असं वाण आहे, जर आपण आत्ता लागवड केली तर आठ ते नऊ महिने याचा माल निघणार आपल्याला. तर हे मित्रांनो आपल्याला ताराचं कुंपण करून किंवा याले व या वाणाले आपल्याला कुंपणवर येंगवा चढवायचा आहे आणि कुंपणावर आपल्या ह्या शेंगा लागणार आहे. तर ह्या चांगल्या शेंगा आहेत, त्या चांगला फ्रेश शेंगा आहे, चांगल्या न चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये यालासुद्धा भाव भाव मिळणार, चांगले ग्राहक लवकरात लवकर माल आपला उचलणार. तर मित्रांनो आपण या महिन्यात जर लागवड करत असाल सप्टेंबर महिन्यामध्ये तर अवश्य या वाणाची आपण निवड करून दो दोन्ही वाणं लावू शकता, अर्धे अर्धे करून. चांगले आपले शेंगा निघणार, मग चांगला आपल्याला दिवाळीच्या सीझनमध्ये भाव भावसुद्धा मिळणार आपल्याला, चांगला आपला प इन्कम होऊन जाईल आपली चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण चवळी शेंगा या पिकाची लागवड करू शकता. तर मित्रांनो आपली अशी माहिती होती. तर कसा वाटला व्हिडिओ? तर व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला मित्रांनो अजूनही आपण सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो जास्तीत जास्त गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि मित्रांनो तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.